अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघातील रखडलेल्या विकास कामांसाठी मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी नवीन अंगणवाडी इमारत, शाळा इमारत व इतर कामांसाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून बारा कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतलेला आहे व प्रशासकीय मान्यताही मिळालेली आहे. यासाठी आमश्या पाडवी यांनी अक्कलकुवा येथे पत्रकार परिषद घेऊन सदर माहिती ही प्रसिद्धीस दिलेली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत माहिती देताना आमश्या पाडवी यांनी सांगितले की अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघामध्ये अंगणवाड्या, जिल्हा परिषदेची शाळा मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली होती. त्यामुळे अनेक ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा नवीन वर्गखोल्यांमुळे प्रतीक्षेत होत्या. शाळांची आणि अंगणवाड्यांची नवीन इमारत व्हाव्यात यासाठी आपण नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून व तेथील निधी वापरून मंजुरी करून घेतलेली आहे व सतत पाठपुरावा केल्यामुळे श्रीमान कोकाटे साहेबांनी मोठा भरघोस निधी मतदारसंघासाठी दिलेला आहे व त्यांनी त्यांचे आभार मानत बारा कोटी चाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाल्यामुळे जिल्ह्याच्या विकास कामाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटणार असल्याचे सांगितले.
तुम्हाला उदाहरण येतो, एक काकुळकोट ग्रामपंचायतमध्ये आहे. तसं मांडवीमध्ये गेलं तर सातवीपर्यंत शाळा ते पडकी आहे. तसं धडगावमध्ये गेलं तर तिथे सर्व एक ठिकाणी येतात, ते सुद्धा पडक्या झालेली आहे, म्हणून तिथे सुद्धा मोठी निधी दिली. तरुण मालला आहे. जे मेन मेन ठिकाणी जिथे गरजेचं होतं तिथे मी मागणी केल्यानंतर या जिल्ह्याच्या पालकमंत्रीचा मी खास आभार व्यक्त करतो कोकाटे साहेबांनी, का त्याने मला दहा कोटीची निधी डी पी डी सीमधून दिली. त्याच्यानंतर नगरपालिका क्षेत्रामध्ये मी काम मागितलं आहे जवळजवळ पाच कोटीचं, त्याच्यातसुद्धा त्याने सांगितलं की मी तुम्हाला लागेल ते सुद्धा परमा देतो. आणि तसं जलसंधारणाचे कामे आहे ते सोडून वेगवेगळे आम्ही जे कामे आमच्या भागात प्रत्येक ग्रामपंचायतला आपण टा टँकर द्यायला पाहिजे आणि ते सुद्धा धडकामध्ये तीस आहे, अक्कलकुवामध्ये वीस आहे, ते सुद्धा मागणी केली आहे. पण ते त्याच्याबरोबर आम्ही पालकमंत्री साहेबांना अजून दुसरी विनंती केली की माझा जो कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये आतापर्यंत लेटची व्यवस्था झालेली नाही आणि म्हणून जवळजवळ आम्ही धडगाव अक्कलकुवा धरून एकशे वीस डी पीची मागणी केली आहे. आणि ते सुद्धा त्याने सांगितलं की जसं आपण माझ्या याच्यात पैसे राहील मी तुम्हाला जेणेकरून तुमच्या भागात आहे मलासुद्धा माहिती आहे का त्या भागात काय हे झालेलं नाही, तर ते सुद्धा मी देईन. पण आता शाळाच्या पहिले परमा दिली आहे आम्हाला दहा कोटीचे, त्याच्या लागेच आता टेंडर होणार आहे, त्याच्या हे सुद्धा निघालं आहे. आणि म्हणून जो काम करणारा नेता असतो आमच्या महायुतीमधून, खास या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब आणि अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने या भागात महायुतीमधून एक आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जे जे विकास कामे आहे जे आजपर्यंत झालेले नाही ते कामे व्हायला पाहिजे म्हणून शासनाकडे सुद्धा मी मागणी केली आहे आणि पालकमंत्री साहेबांकडे सुद्धा आपण मागणी केली नंतर त्याने दिलं आहे. मी खास तुम्हाला या निमित्त एकच सांगणार का, पालकमंत्री साहेबांचं अभिनंदन करत असताना या जिल्ह्यामध्ये ज्या मतदारसंघामध्ये मी निवडून आलो धडगाव अक्कलकुवा, त्या मतदारसंघाच्या विकास कामे व्हायला पाहिजे म्हणून या राज्याचं जो पालतत्व ज्याला राज्यपाल जो जबाबदारी आहे, आदिवासी समाजाचं पालतत्व म्हणून ज्यांनी जबाबदारी घेतली आहे त्यांनासुद्धा माझ्या मतदारसंघाचे आरोग्य, पाणी, वीज आणि जे शाळा, रस्ते या शिक्षण या भागाचे जे चार पाच विषय धरून मी मागे वेळ घेतली होती, तेवीस तारखेला मला वेळ दिली होती, पण एक कारणास्तव ते कॅन्सल झाली होती. ते या महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल साहेबांनी मला एकोणतीस तारीख दिली आहे. आपलं काम आहे, आपल्याला लोकांनी निवडून दिल्यानंतर या भागातले चा जेवढे चांगले काम करता येईल ते या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना हे दिलं आहे आणि दोघं उपमुख्यमंत्री साहेबांना दिलं आहे. आणि जे आजपर्यंत झालेले नाही ते विषय खास करून राज्यपाल साहेबांना मी पत्रव्यवहार एकोणतीस तारखेला देणार आहे. मला अपेक्षा आहे या महाराष्ट्र राज्याच्या तिघही कर्तव्यदक्ष आपले मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा आणि राज्यपाल साहेबांकडे सुद्धा मी निवेदन देऊन या माझ्या मतदारसंघाच्या चांगला ते चांगलं काम जेवढं करता येईल त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि मी माग.